नमस्कार नाना, कसं काय नियोजन आज?
नमस्कार. नियोजन रात्री लय उशिरा झालं, आज नव्हतं पळवायला नियोजन. रात्री 1 वाजता झालं नियोजन.
नाना, काल बी पळाला होता आपला सर्जा.
हो, पळाला होता. ते म्हणजे आम्हाला सर्जाच पाहिजे, ड्रायव्हर पाटील सर्जाच पाहिजे म्हणला घ्या.
नाना, आमरा
रात्री 1:30 वाजता आला, 1 12:30 वाजता.
रात्री मित्रांनो, रात्री 1 वाजता आपल्या सर्जाचं नियोजन झाले आणि अमरापूरच्या मैदानात नाना आज गाडी फायनलला पळाली नाही.
हां.
लय जणांचं म्हणणं आहे की गाडी का पळाली नाही अंगापूरच्या मैदानात?
कुठे? चिखलामुळे पळावं नाही.
त्याच तासाला बकासूरची गाडी फॉल झाली होती.
ती बी चांगली पाहिजे, त्यांना पळाय कुठे चिखला झालं. त्यामुळे माणसाला बी कसं आम्ही आज नेली झोपून, मग घसार ते माणूस म्हणलं बैलानं कसं पळाय, त्याला का वाटतंय बोलायला, म्हणून टाईम नाही पळावली.
आज सगळ्यांचं लक्ष होते, सगळ्यांचे एकच कारण होतं की सर्जा आपल्याला त्या मैदानात पळाला नाही, की आज अर्जुन म्हणजे तुमची नक्की काय आहे आपल्या प्रेक्षकांना कळवायचं होतं.
नाही, चिखलामुळे पळायला नव्हतं.
चिखला पळाला मग गाडीला त्याची नाना लय स्पीड लागलं होतं.
स्पीड लागला ती गाडी चांगली पळाली असती, पण नाही चिखलात म्हणलं घसरल्यावर कुठं होते नको, म्हणून आपण पळावला.
खरोखर नाना, तुम्ही आपल्या मुलापेक्षा सर्जा तुम्ही काळजी घेता आणि खरोखरच अशी घेतली पाहिजे. पण बरं झालं नेमकं सगळ्यांचं म्हणणं होतं की
मैदान कशी, मैदान भरपूर आहे, ते वस्तू परत परत लागत नाही. मैदान भरपूर आहे, वस्तू ती परत परत लागत नाही.
नाना
आणि त्याच्या जीवावर तर सगळं आपलं आहे.
नाना किती तर बैलांचं इंजुर्ड झाले मैदानात, कशामुळं नाना होते ते?
काय होतं नशिबात भोगायचं, जे नशिबात आहे ते शेवटी होतच, पण शेवटी करता एवढं आपण टाळाटाळ केली चांगली असते.
मागच्या वेळी नाना सरांनी बी एक आता एक वेळ जे हिंदकेसरी मैदान होतं तेव्हा बी दादा सरांनी फायनलला गाडी पळवली नव्हती.
हो, चिखल असला की नाही, चिखल असला की त्याला शिकतो आम्ही, पळवा नाही नाही होत असतं आमचं.
आणि तीच तुम्ही बैला जी अमरापूरच्या मैदानात घेऊन तीच गाडी तुम्ही फायनलला पळवली नाही गाडी.
हो,
आणि आता कसं नियोजन आहे, गाडी कशी पळाली आज?
चांगली पळाली.
आज त्यावर कोणता बैल आहे?
भोंगा.
भोंगा. नाना, आज पेडगावची फाटी कशी वाटते तुम्हाला?
पाठी चांगली आहे.
आणि सर्जा आपल्या इथं पळतो ह्या फाटीला रान कसं म्हणजे नाना लय जणांचे म्हणणं आहे की एक 4 फाट्या सोडून चढ लागतो आणि 4 फाट्या सोडून सपाट रान आहे काय?
हो, बोल. एवढं तेवढं चालतं सगळं, हाताची का पाचशे पोटं सारखे, ते एवढं तेवढं चढ उतार हा असते कुठे असते तरी.
नाना किती वाजता निघला होता
ते माणसाने ते समजून घेतलं पाहिजे. सकाळी 8 वाजता.
सकाळ?
हां,
तर नाना आता इथनं पुढं दुसरं नियोजन कधी दिसेल आपल्याला सर्जाचं?
17 किंवा 18.
आणि बकासूर आणि सर्जा कधी पळायला आपला? हां, लवकरच. मित्रांनो, नाना आपल्या चॅनलला 2 शब्द बोलले. नाना तुमचा मनापासून धन्यवाद. एवढ्या लांबून मी आलो, नानाशी अजून मुलाखत घ्यायला. नानाने आपल्या 2 मिनिटं वेळ दिला. धन्यवाद नाना.